डम्परच्या जोरदार धडकेत महिला ठार तारदाळ येथील सुरेश बाळगोंडा पाटील व पत्नी पूजा सुरेश पाटील हे आपल्या मोटरसायकल एम एच झिरो नऊ दहा पंच्याण्णवने ने धुळोबा देवालय येथे जात होते हातकनंगले येथील ओढ्या नजीक आले असताना मागून येणाऱ्या भरधाव डम्परने त्यांच्या गाडीला जोराची धडक दिली या धडकेत गाडीवर बसलेले पाटील दाम्पत्य व मुलगा आर्यन आणि भाचा मिराज हे जमिनीवर जोरात अकटले यामध्ये सर्वजण गंभीर जखमी झाले तर पत्नी पूजा यांना उपचारासाठी नेत असताना त्यांचा मृत्यू झाला त्यामुळे पाटील कुटुंबियावर शोककळा पसरली आहे या अपघाताची नोंद हातकणंगल्या पोलिसात झाली आहे याबाबत अधिक माहिती अशी की सुरेश पाटील हे आपल्या कुटुंबियांसमवेत मोटरसायकलने कुळदेव धुळोबा देवालयकडे जात होते दरम्यान हातकणंगले येथील ओढ्या नजिक आले असता पाठीमागून येणाऱ्या भरधाव डम्पर एम ए ई इम त्र्याहत्तर चौतीस ने त्यांना जोराची धडक दिल्याने गाडीवरून रस्त्याच्या डाव्या बाजूला बाजूस उडून पडले यामध्ये सुरेश मुलगा आर्यन भाचा विराज हे गंभीर जखमी झाले तर उपचारापूर्वीच पत्नी पूजा हिचा मृत्यू झाला घटनास्थळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांनी धाव घेत जखमींना उपचारासाठी कोल्हापूर येथे आपल्या चारचाकी वाहनातून नेत असतानाच वाटेतच अँब्युलन्स येतात जखमींना कोल्हापूर येथील सीपीआय रुग्णालयात दाखल केले परंतु उपचारापूर्वीच पूजा हिचा मृत्यू झाल्याचे झाल्याने पाटील कुटुंबियांनी एकच आक्रोश केला हात कनगले तारदाळ खोतवाडी रोड दर भरधाव मुर्माने भरलेले डंपर प्रचंड वेगाने येत असतात अनेक वेळा या परिसरात अपघात झाले तरीही डंपर चालक मुर्मांच्या नावाखाली सुसाट धावत असतात त्यांच्यावर लोकप्रतिनिधी पोलीस खाते यांचा अंकुश नसल्याने अनेकांना या परिसरात जीव गमवावा लागला पण तरीही डंपर चालक मध्यधुंदा अवस्थेत गाडी चालवत असतात त्यामुळे सामान्य नागरिक प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे तरीही या डम्पर चालकांना कोणतं सुतक नसते याची दखल गांभीर्याने पोलिसां खात्यांनी घ्यावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे